नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा स्वच्छतेचा जागर, म्हसळा शहरात स्वच्छता अभियान. म्हसळा तालुक्यात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, सचिनदादा धर्माधिकारी, उमेशदादा धर्माधिकारी, राहुलदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये म्हसळा पंचायत समिती परिसर, तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय, पोलीस ठाणे, म्हसळा दिघी रोड, पाबरे फाटा, म्हसळा रोडची स्वच्छता करण्यात आली. ही स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी प्रतिष्ठानच्या सदस्यांनी मेहनत घेतली. स्वच्छता करण्यासाठी प्रतिष्ठानचे 700हून अधिक सदस्य उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi Live, Mhasala.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.